सोलापूर शहराजवळ आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. एनटीपीसीच्या आवारातील चिंचेच्या झाडाला फास घेऊन पस्तीस वर्षीय तरुणानं आपलं जीवन संपवलं. ही घटना सकाळी सुमारे अकरा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली असून परिसरात खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव राम सिद्धाराम कोळी, वय पस्तीस, राहणार होटगी स्टेशन, तालुका दक्षिण सोलापूर असं आहे. घटनेची माहिती मिळताच फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. कोळी यांना बेशुद्ध अवस्थेत सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचार सुरू होण्यापूर्वीच मृत घोषित केलं. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला असून या घटनेमागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. राम कोळी यानं जीवन संपवण्याचं टोकाचं पाऊल का उचललं याचा तपास सुरू आहे. पोलीस या संदर्भात कुटुंबीय, नातेवाईक आणि जवळच्या व्यक्तींच्या मदतीने अधिक माहिती घेत आहेत.